नमस्कार, माझं नाव मुनीर नबीलाल शेख, राहणार स्वामी विवेकानंद नगर भाग दोन, विजापूर रोड, सैफुल, सोलापूर. सततच्या पावसामुळे माझ्या परिसरात भयंकर पाणीसाठा झाल्यामुळं माझ्या घरात पाणी घुसलेलं आहे. महानगरपालिकेला वारंवार सांगून पण कोणीही दखल कुठलीही दखल घेतली जात नाही आहे. या पावसाच्या पाण्यामुळं या हे पावसाचं पाणी माझ्या घरात तीन ते चार फूटपर्यंत शिरलेलं आहे. रस रस्त्यामुळं आणि ड्रेनेजमुळं हे पाणी थांब इथं थांबलेलं आहे. रोड कॉन्ट्रॅक्टदारांनी ड्रेनेजचे जे ड्रेनेज पूर्ण रस्त्यात झापलं आहे, त्यामुळं ते पाणी त्या ड्रेनेजमध्ये सोडता येऊ शकत नाही आणि ड्रेनेजवाले मेन लाईन जे आहे ते लहान घातल्यामुळं पूर्ण ड्रेनेज लाईन चोकअप होऊन हा कारभार झालेला आहे. तरी महानगरपालिकेला माझी कळकळीची विनंती आहे, ते ड्रेनेजचे भांडे ओपन करावे आणि मेन लाईनला मोठे नळ्या घालून घ्यावे.
आता तुमचं काय काय नुकसान झालं घरामध्ये?
माझ्या घरामध्ये पूर्ण फर्निचर, अन्नधान्य सर्व नुकसान झालेलं आहे. कमीत कमी एक पन्नास हजारचं नुकसान झालेलं आहे. गेल्या दोन महिन्यापासून मी महानगरपालिकेला लाईट संबंधित तक्रार करत आहे. स्ट्रीट लाईट आमची लाईनची एकही चालू नाही. ऑनलाईन तक्रार नोंदवली, ऑफलाईन पण नोंदवलेली आहे, तरी कुठलाही कर्मचारी येऊन इथं लाईट चालू करत नाही. हा महानगरपालिकाचा गोंधळ कारभार इथं सोलापूरमध्ये चालू आहे. सर्व टॅक्स आमच्याकडून वसूल करण्यात येते. वर्षातून एखादी आपत्ती आली तरी कोणी इकडे फिरकत नाही. धन्यवाद.
आता माजी नगरसेवकाने विजिट देऊन गेलेत का इथे या नगराला, स्वामी विवेकानंद भाग दोन?
नगरसेवकाला तर मी इकडच्या बघितलोच नाही.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.